शहीद अशोक कामटे विचारमंचच्या वतीने 26/11 संविधान दिनाचं औचित्य साधून 26/11/2008 रोजी मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ तसेच सोलापूरचे तत्कालीन लोकप्रिय पोलीस आयुक्त स्वर्गीय अशोकजी कामटे यांच्या 16व्या पुण्यतिथीनिमित्त सोलापुरामध्ये शिवस्मारक सभागृह येथे तसंच रेल्वे स्टेशन समोर सांगोला या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया तपासणी शिबिराचं उद्घाटन महिला पोलीस मीनाक्षी नामदेव व प्रियांका सौदागर यांच्या हस्ते करण्यात आलं. शहीद अशोक कामटे विचारमंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, सल्लागार राजू होशेट्टी, विनायक विटकर, वैशालीताई गुंड, काशीनाथ भतकुंगी, आनंद तालुकोटी, रुपेश करपेकर, मतीन बागवान, मयूर गवते, विजय जाधव, प्रभाकर निरगुणकर, प्रसाद बगुरकर, राजू पालकर, विकास कुंदूर, गणेश बहादूरकर, दीपक ओपळकर, नितीन कोनकर, गिरीश विजापुरे, अश्विन पात्रुडकर, नागेश मंजेली, राजेश वर्देकर, विराज संतोष विजापुरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने रक्तदान शिबिराचंही आयोजन केलं होतं. यामध्ये असंख्य पोलिसांनीही सहभाग घेतला होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.